कोपरगाव तालुक्यातील टाकळी फाटा परिसरात शेतीचं काम करत असताना अपघात होऊन एका वृद्ध शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज दिनांक पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी एक वाजेच्या दरम्यान घडली असून या अपघातात बाळनाथ पुंजाबा रोहम वयवर्ष पासष्ट राहणार खेडी गणेश यांचा जागीच मृत्यू झाला आहे. बाळनाथ हे आपल्या शेतात रोटावेटरद्वारे आपल्या शेतात शेतीची मशागत करत होते. यावेळी रोटावेटरमध्ये काहीतरी अडकले असता त्यांच्या लक्षात आलं की अडकलेली वस्तू काढण्यासाठी ते मशीनजवळ गेले असता अचानक त्यांचा तोल जाऊन ते चालू असलेल्या रोटावेटरच्या चकाटात सापडले असता त्यांचा जागीच मृत्यू झाला. नंतर त्यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी कोपरगाव येथील ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला. या घटनेची माहिती मिळताच नागरिकांमध्ये याविषयी हळहळ व्यक्त केली जात आहे. Samrat News साठी संपादक अजय विघे, कोपरगाव.
आमचे चुलते साहेबराव रोहम हे साहेबराव हां नाही बाळनाथ पुंजा रोहम हे सकाळी अ, रोटरी करत असताना रोटरीमध्ये काहीतरी गुंतलं म्हणून बघण्यासाठी गेले आणि रोटरीचं सॉफ्ट बंद नसल्यामुळे ते त्या सॉफ्टमध्ये पूर्णतः गुंतले गेले आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला.